और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी
ए, बसला का रे नातू?
हो. काहून का?
बसला रे?
असंच बसावं म्हणलो, आज विद्या झाली.
त्यासाठी चांगली पोरगी पाहून ठेवलं.
कुठची का?
देवरीची.
माझ्या हे देवरी का का?
हो.
हो.
हो, चांगली आहे पोरगी.
चल जाऊन का का आता?
कवा? पुढच्यासाठी.
कवा का?
पुढच्या वर्षासाठी.
आता वर का सेट उपडू का मग?
माल खलाचे.
श्या माझ्या पुढच्या वर्षी तवरी कोण थांबवन, तवरी साला मी बुढा होईन तुझ्या वाणी.
आणि अरे पाहून ठेवून चांगली अशी पुन्हा.
तर आता पाहून ठेवला म्हणते तर?
हो, हो.
चाल ना जाऊन ग मग.
जाऊन जाऊन पाणी येते ना.
पाणी कुठे येत आहे का नाही येत आहे?
येते, अपार आहे ना.
कुठं अपार दिसत आहे खेड मी?
हा, हा, तुझ्यासाठी चांगली पाहून आहे ना रे.
चल ना, आता जाऊन कपडे लावून.
नाही, कपडे कुठे घरी चल ना, तसे ना.
हा, खेडमा, हा, खेडमा. काही बी पाहून आणते, देवरीची पोरगी हो मध्ये.
अरे,
हट, नाही करत.